एवढा माझ्या उंची एवढा होता.
सहज.
माल अजून बघा किती आहे.
माल आहे भरपूर.
ते नाही का आपल्याला घेता येणार नाही का काढून काय, जेवढा माल तोडता येतोय तेवढा.
आता ते कसं होणार आहे सांगा, त्यातनं बायकाशी चालायला येणार नाही.
हे आधी काढायला लागणार सगळं.
होय, नेट आधी काय केलं तर नेट आधी काढायलाच पाहिजे. आता याला पाणी नाही 5-7 दिवस झाले, त्यामुळं चिखला माल जरा. माल होता भरपूर.
कुठलं होतं?
बर, कसलं वारं म्हणायचं. हे शेडवरून पत्र आलं नाही उडून तर खाली विहिरीत पडलं.
म्हणजे काय पहिल्यांदाच असं वार एक बघितलं.
मी 5-7 वर्षात मला वाटतं पहिल्यांदा एवढं मोठं वारं बघितलं असेल.
मारायचं.
होय, चालेल.
जेवण काढायला लावला तर तुम्ही काढला तर जेवणच पाठवून.
किती हे आहे रोप आहे ती?
ही?
हा.
ही 22,000.
22,000. आणि काय किती दिवसात प्लॉट?
प्लॉट 25 नोव्हेंबरला लागण केली.
लागून की काय किती तोडं झाले काय?
11 तोड झाले.
11. आणि ह्याच्यात पहिल्यापासून ट्रीटमेंट साहेबाचा आहे?
साहेबांची, रोपच साहेबांची.
रोपापासून.
हा.
काय निघलं होतं बरं उत्पन्न?
हं?
किती टनेज गेलं होतं?
हे 40 टन क्रॉस केला असेल. हो, अजून माल बराच निघाला असता.
किती आहे बघा सगळं हे उंच पण ह्या बाजूचा एवढा.
होय.
ह्या बाजूला कल्याण ते वेगळा आहे.
पैशात काय उत्पन्न काय?
हां, तेवढं मी काय हे केलेलं नाही, तरी पण 12-14 लाख रुपये झाला असतं.
खर्च?
खर्च 5-6 लाख रुपये.
मेन उत्पन्न मिळायचं म्हणजे अजून चालू होते त्यावर.
आता अहो कसं पण अनेक 7-8 टन माल निघाला असता.
आरामात तेवढा निघाला आलेला.
ते आम्ही तुम्ही यायची वाट बघत होतो.
काढायचं.
तयारसाठी माल बघून घ्यायचा, एक दोन तोडं घ्यायचं आणि काढायचं, कारण ह्याला धोका नको म्हणून.
तुम्ही शेंड खुडायला लावलं होतं का नाही, हा, फुटाना फुटाना ते पण नाही साहेब येऊन त्या दिवशी निर्णय घेऊया म्हणे.
साहेब येणार होतं, मग म्हटलं आलं की त्या दिवशीच बघूया काय करायचं आणि करूया म्हणलं.
त्यात टायमिंग ते गेलं ते असं झालं.
कारण ते शेंड्याकडे माल बराच दिसत होता. मग म्हणलं तुम्ही आल्यावर त्याच्यावर निर्णय घ्यायचा, स्प्रे घ्यायचा, माल तयार करून काढायचा आणि मग शेंडो काढायचं असलं तर काढायचं म्हणलं त्याला.
त्याला लोडच झालता बरा.
ह्याचा दादा एवढा धक्का लागला नव्हता काय मला, त्या खालच्याचा धक्का लागला का?
काय प्लॉटच नाही हे करून.
ते कसं इन्कम देऊन दिलं.
जी चालू होणार होता ती 8 दिवसांनी प्लॉट लेट होणार. म्हणजे काय, ही शेड ह्याच्यावर 2 दिवस होतं, स्प्रे 4 दिवस नाही, ड्रिप 4 दिवस नाही, ह्याचा काहीच इफेक्ट होणार नाही.
होय,
फक्त चालू व्हायला तेवढा 8 दिवसांनी लेट होणार. कारण काय झालंय, आता ही जी सगळी पानं फाटलेली आहे ती ह्याच्यातनं जी प्रकाश संश्लेषण क्रिया होणार आहे, म्हणजे अन्न जी स्वतः स्वतः तयार करणार, ती जरा थांबलं गेलेलं आहे. म्हणजे त्याला नवीन पान निघून परत ती परत यंत्रणा चालू होणार तोपर्यंत.
चाल.
पडलं ती पण बारक्या फणी पडलं ती म्हणून बरं झालं. मोठं अजून झालं असतं, पडलं असतं, सगळं मोडलं असतं.
पूर्ण रोप अशी झोपली होती. नंतर आता नेट काढून घेतल्या मग जरा आता हे असं
नेट काढलं.
टाक्या उभा करून स्प्रे करायचं. मग कसं काय करायचं, आता दाबू शकते, आता स्प्रे चालू होतं.
काय नाही सर.
दाबायचं म्हणलं की पाणी कमी आहे जरा, एक अर्धा तास पाणी सोडून दाबलं.
काय ना, येणार जाणारे म्हणलं की गेलाच.
होय.
<laughs>
लय जणांच्या तोंड पाणी.
मला सुद्धा झोप नाही रात्रभर त्या दिवशी लागली. म्हणलं आता उद्या काय नेट काढल्यावरच कळणार म्हणलं याचं काय कंडिशन आहे. कारण हे पूर्ण असं झोपलं होतं नाही, सगळंच याच्यावर पडलं होतं.
फोटो पाठवलं.
म्हणजे आता हे सगळं काढल्यावर मागं काय सुकले वाटत होती का नेट मधनं बाहेर निघली त्यावेळेस काय थोडी नाही?
पाटील. नाही नाही,
तुला हे असं आहे ना, असंच बांध येऊ दे इकडं आलं तर जरा थोडस उचलायचं.
त्याला उचलायचं नाही.
एका सुद्धा रोपाला उचल.